समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. नुकत्याच जाहीर झालेल्या जिल्हा परिषद निवडणूक आरक्षणात पारदर्शकतेचा अभाव असल्याचे दिसून येत असून वर्षानुवर्ष एकसारखेच आरक्षण पडत असल्याने सध्याचे आरक्षण रद्द करून रोटेशन पद्धतीने नवीन आरक्षण जाहीर करावे अशा मागणीचे निवेदन Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. नुकतेच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. परंतु या आरक्षणाच्या तक्त्याकडे पाहता अनेक ठिकाणी आरक्षणाच्या फेरपालट रोटेशन प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव दिसून येत असल्याची जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सदर आरक्षणात काही गावांना सलगपणे सर्वसाधारण जनरल किंवा अनुसूचित जाती जमाती SC ST आरक्षण देण्यात आले आहे. तर पलूस तालुक्यातील सर्वात मोठ्या असणाऱ्या कुंडल गावासह इतर काही गावांना गेल्या 35 ते 40 वर्षांपासून पुन्हा आजपर्यंत अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करण्यात आलेले नाही असे स्थानिकांनी निदर्शनास आणले आहे. या परिस्थितीमुळे अनेक नागरिक, सामाजिक संघटना आणि जनप्रतिनिधी यांनी सध्याच्या आरक्षण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. याबाबत बोलताना Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष अविनाश काळीबाग यांनी सांगितले की ठराविक गावांवर एकाच आरक्षणाचा पगडा ठेवणे हे संविधानाने दिलेल्या समान संधी आणि न्यायाच्या तत्वांना विरोधी आहे. सध्याचे जाहीर केलेले आरक्षण रद्द करून रोटेशन फेरपालट पद्धतीने नवीन आरक्षण जाहीर करण्यात यावे. यामुळे सर्व समाज घटकांना व गावांना संविधानिक मार्गाने समान संधी मिळेल आणि निवडणूक प्रक्रियेवरचा जनतेचा विश्वास पुन्हा दृढ होईल. जर फेर आरक्षण जाहीर केले नाही तर संविधानिक मार्गाने न्यायालयात दाद मागावी लागेल. सध्याच्या आरक्षण प्रक्रियेतील गैरसमतोल दूर करून सर्वांना न्याय मिळावा यासाठी पलूस तालुक्यातील नागरिकांची रोटेशन पद्धतीने नवीन आरक्षणाची मागणी दिवसेंदिवस जोर धरत आहे. आता प्रशासन याकडे कोणत्या गांभीर्याने लक्ष देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.